साताऱ्याचं राजकारण म्हणजे परंपरा, प्रतिष्ठा आणि दोन राजघराण्यांचा अजिंक्य प्रभाव. पण यंदाच्या नगराध्यक्षपदाच्या लढतीनं या दोन्ही राजांच्या गोटात असा गोंधळ माजवलाय की संपूर्ण जिल्ह्यात एकच चर्चा आहे, राजांचं घोडं नेमकं अडलंय तरी कुठं? अर्ज दाखल करण्यासाठी हाताशी काही तास शिल्लक आहेत आणि दोन्ही भोसले घराण्याच्या मीटिंग्स मात्र एकामागून एक वायफळ ठरतायत. फार्म हाऊसवर बंद दरवाजात झालेली गुप्त बैठक, तासन तास चाललेली चर्चा, गाजलेली नावं, पक्की समीकरणं, पण शेवटी निष्कर्ष शून्य. राजकीय वर्तुळात तर थेट चर्चा आहे, यंदा साताऱ्यात उमेदवारांच्या नावांपेक्षा मोठ्या नेत्यांचा अहंकारच मोठा आहे. उदयनराजे आपली प्रतिष्ठा कशावरच देत नाहीत, तर शिवेंद्रराजे आपली पकड सैल सोडत नाहीत. दोन्ही गटात मानापमानाची लढाई एवढी तीव्र झाली आहे की कोणता प्रभाग कोणाच्या वाट्याला जाणार, कोणाला तिकीट मिळणार आणि नगराध्यक्ष पदाचा मान कोणाला मिळणार यावर सगळं चित्र गुंतागुंतीचं बनलेलं आहे. आणि सगळ्यात मोठा सवाल सध्या जनतेमध्ये फिरतोय आणि तो म्हणजे साताऱ्याचे राजे कोणाला ताज घालणार, पण त्याआधी उमेदवार ठरणार तरी कधी, असा प्रश्न डोकं वर काढत आहे. राजकारणाच्या या तापलेल्या रणांगणात पुढचे काही तासच ठरवणार साताऱ्यातला राजा एकच राहणार की या संघर्षात दोन्ही गटाची प्रतिमा आणखीन जखमी होणार. नेमकं साताऱ्यात काय शिजतंय तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. सातारा नगरपालिकेची निवडणूक अगदी दाराशी येऊन ठेपलेली आहे. अर्ज दाखल करण्यासाठी अवघे काही तास शिल्लक असताना साताऱ्यातील दोन भोसले घराण्यांमध्ये मात्र जबरदस्त राजकीय कोंडी निर्माण झालेली आहे. एकीकडे खासदार Udayanraje Bhosale तर दुसरीकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री Shivendrasinhraje Bhosale. दोन्ही गट नगराध्यक्ष पदासाठी तितकेच आक्रमक, ठाम आणि आग्रही आहेत. मनोमिलन पॅटर्नवर चर्चा झाली असली तरी प्रत्यक्षात उमेदवार ठरवण्यापासून ते प्रभागातील समीकरणांपर्यंत सर्वच बाबींवर तिढा वाढत चाललेला आहे. परिणामी सध्या साताऱ्यातील चित्र असं आहे की नगराध्यक्षपद सुटेना, यादी अंतिम होईना, या संघर्षाची चरमसीमा म्हणजे परळी खोऱ्यातील एका फार्म हाऊसवर झालेली गुप्त बैठक. दोन्ही गटातील मोजके शिलेदार उपस्थित असलेल्या या बैठकीत प्रत्यक्षात अनेक तास खल झाला. नगराध्यक्षपदाच्या दाव्यापासून नगरसेवक उमेदवारांच्या यादीपर्यंत, संदिग्ध प्रभागापासून परस्पर पूरक उमेदवारांच्या चर्चेपर्यंत सगळ्यावर तासनतास चर्चा झाली. पण शेवटी निष्कर्ष काय, तो म्हणजे शून्य. कोणत्याच नावावर, कोणत्याच प्रभागावर, कोणत्या तडजोडीवर एकमत होत नसल्यानं ही बैठक पूर्णपणे वायफळ ठरल्याची माहिती आता समोर आलेली आहे. इतकी मोठी बैठक होऊनही निर्णय न होणं हे साताऱ्यातील वाढत्या राजकीय तणावाचं स्पष्ट द्योतक आहे. 2 दिवसापूर्वी झालेल्या बैठकीत पुन्हा एकदा ॲडव्होकेट दत्ता बनकर, सुनील काटकर, अविनाश कदम आणि अमोल मोहिते यांच्यात सखोल चर्चा झाली.
इच्छुकांचे स्थलांतर, परस्पर पूरक उमेदवार, संशयित प्रभागातील समीकरणं, तडजोडीचे मुद्दे याबाबत दोन्ही बाजूंनी मतं मांडण्यात आली. पण हे मुद्दे पुढील स्तरावर पोहोचताच पुन्हा अडकत आहेत, कारण दोन्ही बाजू नगराध्यक्ष पदावरून एक इंचही मागे हटायला तयार नाही. म्हणूनच नगराध्यक्षपद चर्चेच्या केंद्रस्थानी आणि त्या पदावर कोणाचा हक्क असेल यावर साताऱ्यात राजकीय हवामान ढवळून निघालंय. उमेदवारांच्या यादीतील गोंधळ तसाच कायम आहे. सातारा नगराध्यक्ष पदासाठी एका बाजूला उदयनराजेंच्या गटातून काका धुमाळ, संग्राम बर्गे, किशोर शिंदे ही नावं पुढे येत आहेत, तर दुसऱ्या बाजूला शिवेंद्रराजेंच्या गटातून अविनाश कदम, अमोल मोहिते आणि यजेंद्र चव्हाण ही नावं जोरात चर्चेत आहेत. या नावांवर गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेची धुरळा उडलेला आहे. मात्र प्रत्येक नावाबरोबर वेगवेगळ्या अडचणी, विरोध, समर्थन असल्यानं अंतिम निर्णयावर शिक्का बसत नाही. यात आणखीन एक मोठा तिढा म्हणजे प्रभागातील जागा वाटप. 25 पैकी 6 प्रभाग हे सर्वात जास्त चर्चेत असून त्यांवर दोन्ही गटाची पकड मजबूत हवी आहे. या 6 प्रभागामुळेच नगराध्यक्ष पदाच्या गणितावर परिणाम होणार असल्यानं दोन्ही गटांची स्वतःची बाजू सोडायला तयार नाही. तडजोड कुठे या प्रश्नाचं उत्तर दोन्ही गटांच्या बैठका वर्तुळात फिरताना दिसून येत आहेत, पण त्यातून निर्णय मात्र काहीच बाहेर पडत नाही. दरम्यान अर्ज दाखल करण्यासाठी काही तास असल्यानं इच्छुक उमेदवारांचा ताण मात्र प्रचंड वाढताना दिसतोय. अनेक प्रभागात इच्छुकांनी ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीनं अर्ज प्रक्रियेची तयारी सुरू केली आहे. काहींना तर पक्षाकडून अर्ज भरायला देखील सांगण्यात आलेला आहे, असा मौखिक संदेश देखील मिळाल्याची माहिती आता समोर आलेली आहे. पण अधिकृत यादी निघालेली नाही, पक्षाची शिक्कामोर्तब घोषणा नाही, वरिष्ठ नेत्यांचे आदेश नाही, त्यामुळे सगळेच कार्यकर्ते आणि इच्छुक दिवसभर फोन, मीटिंग्स आणि हालचालीत गुंतलेले दिसून येत आहेत. दोन्ही राजेंनी मौन बाळगल्यामुळं राजकीय अनिश्चितता आणखीन वाढलेली आहे. कार्यकर्त्यांना कोणत्या गटात उभं राहायचं, कोणासाठी प्रचार करायचा, कोणाचं नाव काढायचं याबाबत पूर्ण गोंधळ निर्माण झालेला आहे. निवडणूक जवळ आली की पक्षात एकजूट वाढते, पण साताऱ्यात मात्र वेगळं चित्र यावेळेला पाहायला मिळत आहेत आणि यामध्ये मोठ्या प्रमाणावर हालचाली वाढत असल्यानं मतभेद देखील वाढताना पाहायला मिळतात. शेवटी निष्कर्ष एकच, राज्यातील राजकारणात भोसले घराण्याचे दोन्ही राजे हेच निर्णायक ठरतात, पण यावेळी त्यांच्यातील संघर्ष उघडपणे जाणवत आहे. नगराध्यक्ष पदावरून प्रतिष्ठेची लढाई असा टप्प्यावर पोहोचलेली आहे जिथे निर्णय न झाल्यास मोठा गोंधळ निर्माण होऊ शकतो. साताऱ्यातील राजकीय घडामोडी आता पूर्णपणे दोन्ही राजांच्या अंतिम निर्णयावर अवलंबून आहेत. नगराध्यक्ष पदाचं घोडं दोन्ही बाजूंना अडकून धरत आहेत आणि ते कोण पुढे नेतं हेच येणाऱ्या काही तासात आता ठरणार आहे. तर मंडळी, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला PCODचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर PCOD इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता 2 मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. 9545727107.